येणाऱ्या दिवसात 8 राशींना काहीच कमी पडणार नाही. लक्ष्मी माता भरभरून पैसा देणार आहे आणि या 8 राशीच्या लोकांची भरभराटच भरभराट होणार असल्याचं भाकीत बाबा वेंगा यांनी केलंय. तुमची रास कोणती? या भाग्यवान राशींमध्ये तुमची रास सुद्धा आहे का? चला जाणून घेऊया. 2026 इंग्रजी वर्ष सुरू आहे. या वर्षाची सुरुवात आधी धनुराशीत आणि नंतर आता मकर राशीतील चतुर्ग्रही योगाने झाले. यामुळे अनेक प्रकारचे शुभयोग, राजयोग जोडून आलेले आहेत. पुढील वर्षात अनेक अद्भुत, दुर्मिळ, दुर्लभ योग जोडून येणार आहेत. गुरुची अतिचारी गती आणि राहुकेतू ग्रहांच्या गोचराचा केवळ राशींवरच नाही तर देश दुनियेवर सुद्धा प्रभाव पाहायला मिळू शकेल असं म्हटलं जात आहे. आपण केलेल्या कामाचं चीज व्हावं, मेहनतीचे यथायोग्य किंचितसे अधिक फळ मिळावे अशी प्रत्येकाची मनोकामना असते. देवी लक्ष्मीची कृपा कायम असावी, घरात कोणत्याही गोष्टीची कधीच कमतरता भासू नये, धन, धान्य, वैभव, ऐश्वर्य, सुख समृद्धी, सुबत्ता असावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. हीच इच्छापूर्ती 2026 मध्ये होऊ शकते असं सांगितलं जात आहे. बाबा वेंगा यांची भाकीतं नेहमीच चर्चेत असतात. ती केवळ भारतातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेक भविष्यवाण्या केल्या होत्या ज्या कालांतराने खऱ्या ठरल्याचं मानलं जातं. 2026 वर्षाबाबतही मोठं भाकीत करण्यात आलं आहे. तब्बल 8 राशींसाठी हा काळ अत्यंत शुभफलदायी, लाभदायी ठरू शकतो. आर्थिक आघाडीवर यश, प्रगती होऊ शकते. पदोन्नती, पगारवाढ यासारख्या गोष्टीही घडू शकतात असं म्हटलं जात आहे. या भाग्यवंतांमध्ये तुमची रास आहे का? तर सुरुवात करूया. पहिली रास आहे वृषभ रास. आर्थिकदृष्ट्या अत्यंत शुभ काळात असणारी ही राशी आहे. आर्थिक उलाढाली वाढतील, अनेक स्रोतांमधून पैसा येईल. जुनी गुंतवणूक आणि मालमत्तेमुळे नफा होईल. दीर्घकाळाच्या कठोर परिश्रमाचं चांगलं फळ मिळेल. अविवाहितांचे लग्न होईल आणि नातेसंबंध मजबूत होतील. नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकते. व्यावसायिकांना नवीन संधी मिळू शकतात. संपत्ती आणि समृद्धी मिळू शकेल. शिवाय बँक बॅलन्स सुद्धा वाढण्यास मदत मिळेल. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी अनुकूलता अनुभवायला मिळू शकेल. अच्छे दिन येऊ शकतात. शेअर बाजारातून नफा मिळण्याची शक्यता आहे. स्टार्टअप किंवा नवीन व्यवसाय गुंतवणूक करण्यासाठी हा चांगला काळ आहे. मान सन्मान आणि प्रतिष्ठा या काळात नक्कीच वाढेल. आर्थिक प्रगतीही शक्य होईल. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीसाठी 2026 मध्ये पैशाचा ओघ सुरूच राहू शकेल. लक्षणीय लाभ होऊ शकतील. नेतृत्व गुणांमुळे यश, प्रगती भरभराट होऊ शकेल. नोकरीत पदोन्नती मिळू शकेल. नवीन व्यवसाय किंवा एखादा मोठा प्रकल्प यांमुळे उत्पन्न वाढू शकेल. योग्य निर्णय श्रीमंत बनवू शकतात. शिवाय प्रशासनात सक्रिय असतील तर त्यांना आदर आणि पद मिळेल. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीसाठी 2026चे संपूर्ण नवीन वर्ष चांगलेच असणार आहे. नवीन करिअरच्या संधी उपलब्ध होतील आणि व्यवसायात मोठा नफा होईल. जर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळेल.
तुमचे उत्पन्नही वाढेल आणि तुम्ही बचत देखील करू शकाल. त्यानंतरची तूळ रास. तूळ राशीसाठी सुद्धा या वर्षात भरभरून पैसे कमवण्याची संधी आहे आणि ओळख मिळण्याचे सुद्धा हे वर्ष असू शकते. एक प्रभावशाली नेतृत्व म्हणून आपण उदयास येऊ शकाल. उच्च पद, पदोन्नती आणि व्यवसायात वाढ होण्याची शक्यताही आहे. उत्पन्न वाढेल. एका महत्त्वाच्या निर्णयामुळे महत्त्वपूर्ण फायदे तुम्हाला मिळू शकतात. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी 2026 मध्ये जोखीम घेणं फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. जसे शेअर बाजारात, स्टार्टअपमध्ये किंवा नवीन व्यवसायात गुंतवणूक करणाऱ्यांना लक्षणीय परतावा मिळू शकतो. बऱ्याच काळापासून पदोन्नतीची वाट पाहत होते त्यांना ते मिळण्याची शक्यता आहे. बाबा वेगांचीच्या भाकितानुसार हे वर्ष तुम्हाला आर्थिक बळकटी देऊ शकेल. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांना नवीन नोकरी मिळू शकते. व्यावसायिकांनाही फायदा होऊ शकतो. प्रामाणिकपणे कठोर परिश्रम केले तर 2026 हे वर्ष खूप यश देईल. आर्थिक स्थैर्य राहील. बचत करण्यातही यशस्वी व्हाल. स्थिर उत्पन्न आणि वाढीव बचत यामुळे फायदे मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी, व्यवस्थापन किंवा मोठ्या संस्थांमध्ये काम करणाऱ्यांना विशेष फायदे मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीसाठीही खूप शुभ काळ आहे. नवीन कल्पनांना चालना मिळू शकेल. पैसे कमविण्याचे नवीन मार्ग समोर येतील. करिअर स्थिर होईल. अचानक लक्षणीय नफा मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत संपूर्ण वर्ष आनंदाने भरलेलं असेल. नवीन उपक्रम आणि तंत्रज्ञान क्षेत्रात भरपूर यश मिळू शकेल. नवीन कल्पना, डिजिटल काम आणि सर्जनशील क्षेत्रात गुंतलेल्यांना आर्थिक लाभ मिळू शकतो. बाबा वेंगा यांच्या मते अचानक आर्थिक यश तुम्हाला या काळात मिळू शकेल. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. या भाग्यवान राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.